दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर परिसरात बावीस वर्षांपासून सर्व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले कुलस्वामिनी जळगावकर ज्वेलर्स Nashik मध्ये कुलस्वामिनी ज्वेलर्सच्या दुसऱ्या शाखेचे भव्य उद्घाटन वासननगर पाथर्डी फाटा येथे शुक्रवारी चौदा फेब्रुवारी रोजी दिमाखात संपन्न झाले. इंदिरानगर परिसरात बावीस वर्षांपासून ग्राहकांचा विश्वास संपादन केलेल्या कुलस्वामिनी ज्वेलर्सने आपली दुसरी शाखा सुरू केली आहे. उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे जिल्हाधिकारी जलज शर्मा, आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल भाऊ डिकले आणि मनपा आयुक्त मनीषा खत्री होते. Doctor Sagar Mandlik, Vakratunda hospital, Pramila Sudhakar Saraf, Sanjay Saraf, Kishor Ghodke, Priya jewellers, Rahul Sonar, Parth jewellers यांच्या हस्ते फीत कापून या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी जळगाव सुवर्णनगरीत गेल्या सत्तर वर्षांपासून अहिराव परिवाराने उत्तम दागिने देण्याची सेवा दिली आहे आणि Nashik शहरात गेल्या बावीस वर्षांपासून ही सेवा चालू असल्याचं कुलस्वामिनी ज्वेलर्सचे संचालक निलेश सराफ यांनी सांगितले.
जळगाव सुवर्णनगरीमध्ये गेल्या सत्तर वर्षापासूनची परंपरा असलेली आमचे अहिराव फॅमिलीचे सराफी पिढी, त्याच्यामधली आम्ही Nashik मध्ये नवीन पिढी चालू केली दो सहा फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी बावीस वर्षापूर्वी इंदिरानगर या भागामध्ये कुलस्वामी ज्वेलर्स जळगावकर नावाने. बावीस वर्षामध्ये ग्राहकां ग्राहकांचा विश्वास, व्यवहाराची सचोटी व आमच्या मालाची क्वालिटी आणि जळगाव येथील शुद्ध सोन्याचे दागिने या याच्या याच्या जोरावरती व आपल्या सर्वांच्या सहकार्याने व आशीर्वादाने आम्ही आज चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वासननगर ना Nashik येथे आमची नवीन शाखा चालू करत आहोत. दुसरी शाखा कुलस्वामी ज्वेलर्स जळगावकर नावाने आम्ही नवीन शाखा चालू करीत आहोत.
कुलस्वामिनी ज्वेलर्सचे संचालक अभिषेक सराफ यांनी गेल्या बावीस वर्षांच्या Nashik शहरातील सराफी व्यवसायातील प्रवासाबद्दल माहिती दिली.
अ, सोने मजुरीचे दर ग्राहकांच्या हातात, म्हणजे ग्राहकांना त्यांच्या हाताने अ, सोन्याच्या मजुरीचे दर हे ठरवता येणार आहे. तर अ, त्याकरता तुम्ही लवकर अ, कुलस्वामी ज्वेलर्सला भेट द्या. तसेच आपल्याकडे बी I S प्रमाणित हॉलमार्क दागिने अ, आणि अ, बदलते वेळी आपल्याकडे घट घेतली जात नाही. तर तुमचा दागिना कुठलाही दुकानातला असो, तो हॉलमार्क असेल तर आपल्याकडे त्यात कुठल्याही प्रकारची घट घेतली जाणार नाही. तसेच आपल्याकडे अ, शुद्ध चांदीचे देवदेवतांचे टाक, चांदीच्या मूर्ती, पूजा उपकरणे, फॅन्सी पायल, जोडवे, चोख भांडी हे सर्व प्र चांगल्या प्रमाणात अ, उपलब्ध आहे. तसेच अ, सुवर्ण वार्षिक योजना ही सर्वांसाठी अ, खुल ओपन आहे. त्याच्यामध्ये अकरा आणि एक अशा आणि बारा आणि एक अशा स्कीम त्यात आहे.
प्रमुख मान्यवरांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून कुलस्वामिनी ज्वेलर्सला शुभेच्छा दिल्या. तसेच या नव्या शाखेची विशेष ओळख निर्माण झाली आहे ती यांच्या विश्वासू आणि प्रामाणिक सेवेमुळे. कुलस्वामिनी ज्वेलर्सच्या संचालिका प्रिया सराफ यांनी ग्राहकांना व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने आम्ही नवीन शाखेचे उद्घाटन केले असून नवनवीन ऑफर्स तसेच अनेक प्रकारच्या डिझाईन्स पाहायला मिळणार असल्याचं तसेच खरेदी करण्याचे आवाहन ग्राहकांना केले.
चौदा फेब्रुवारीनिमित्त व्हॅलेंटाईन डे असल्यानेच आज हा आम्ही त्यानिमित्तानेच आज आम्ही उद्घाटनाचा निर्णय घेतला आणि सर्व कपल्सला माझी हीच विनंती आहे, आज सर्वांनी इथे येऊन आपल्या पार्टनरसाठी नक्की खरेदी करा. आजची इथली खरेदी तुमची एक विश्वसनीय ठिकाणी होणार असल्याने ती तुम्हाला कायम लक्षात राहील. आणि तुम्ही बघू शकता, आमच्याकडे सर्व प्रकारचे डिझाईन्स, रिंग, परत चैन्स, तुमच्या पार्टनरसाठी जेही तुम्ही काही घेण्यास उत्सुक आहात, नक्की भेट द्या.
या उद्घाटनासाठी आशीर्वाद लाभले संजय सुधाकर शेठ सराफ, प्रमिला सुधाकर शेठ सराफ आणि पत्ता आहे शॉप नंबर एक, वक्रतुंड ग्लोरी, साईकृपा हॉस्पिटल समोर, गामणे मला ग्राउंडजवळ, आव्हाड पेट्रोल पंप शेजारी, वासन नगर, पाथर्डी फाटा. कुलस्वामिनी ज्वेलर्सला नक्कीच भेट द्या, कारण इथे एक नाही तर असंख्य व्हरायटी आणि प्रकारांनी सजलेल्या दागिन्यांनी तुम्ही निराश होणार नाही हे खात्रीशीरपणे सांगता येईल. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.